दिन दिन दिवाळी गाही म्हशी ववाळी. तर आजची रेसिपी आहे ती अगदी ना जीवलग अशी मैत्री म्हणजे आपली चकली हो. जितकं तिखट आहे ना तितकीच अशी गोलगोलवाली मस्त कुसकुशीत तयार झाली की आपला आनंद मात्र ना गगनात मावत नाही. काही वेळा प्रमाण चुकीचं होतं किंवा तळण्यात पाणी घालण्यात असं काहीतरी फॉल्ट होतो, त्यामुळं आपल्या चकल्या बिघडण्याच्या शक्यता असतात. तर चकलीचं प्रमाण अगदी तुम्हाला सांगते, दोन किलोची चकली इथं आपण तयार करणार आहोत. त्याचं प्रमाण इथं मी सांगणार आहे तुम्हाला. तर इथं घेतलं आहे दोन मापटे तांदूळ घेतला आहे. कुठलाही सळसळीत तांदूळ होतो, भात तयार होतो ना, त्या तांदळाचा इथं वापर करायचा आहे किंवा रेशनिंगचं घेतलं तरीसुद्धा चालतं. तर हा मी तांदूळ धुतला नाही, अगदी स्वच्छ होता त्यामुळं. तर नंतर घ्यायचं दोन आपण मापटा आहे ते तांदूळ घेतला आहे आणि एक मापटा आहे आपली हरभरा डाळ घ्यायची. अगदी सर्व प्रमाण आहे ते अगदी पिरॅमिडसारखं आहे, लक्षात राहण्यासारखं आहे. एकदा तुम्ही ह्या पद्धतीने चकली केली ना बाकीच्या पद्धती विसरून जाणार. तर आता नंतर आपण एक मापटं घेतले हरभरा डाळ आणि निम्म निम्म करते म्हणजे पिरॅमिड आहे ना त्याच पद्धतीनं. तर नंतरची नेक्स्ट डाळ आहे उडीद डाळ. तर प्रत्येक डाळीचं ना प्र वे म्हणजे चवीचं वेगळंच आहे. यामध्येच आपण हरभरा डाळ घातला आहे, नंतर घातली आहे आपण उडीद डाळ, म्हणजे निम्मी घेतली आहे हरभरा डाळीपेक्षा उडीद डाळ इथं घेतली आहे. आणि नंतरची डाळ आहे ती मूग डाळ. तर मूग डाळ थोडीशी घ्यायची आपण, कारण की मूग डाळीमुळे चकली आहे ते वसवशीत होते किंवा मोडण्याची मऊ पडण्याची शक्यता असते, त्यामुळे इथं मूग डाळीचा थोडा वापर करायचा, म्हणजे उडीद डाळीपेक्षा निम्मा. तर तुम्हाला कळाला का, दोन मापटा आपण तांदूळ घेतला आहे, एक मापटा हरभरा डाळ, त्याच्यापेक्षा कमी अर्धी उडीद डाळ घेतली आहे आणि त्याच्यापेक्षा सुद्धा अर्ध आपण इथं मूग डाळ घेतला आहे. तर सर्व डाळी आपण इथं घेतल्या आहेत. त्यानंतर घ्यायचं एक वाटी पोहे घेणार आहोत, त्यामुळे चकली आहे ती खुसखुशीत होते. शाबू घ्यायचा, तूर डाळ घेतली आहे अर्धी वाटी, म्हणजे दोन ते तीन चमचा असं म्हटलं तरीसुद्धा चालतं. अर्धी वाटी आपण शाबू घेतला आहे, जिरे घेतला आहे दीड चमचा आणि हे आहे धने, धनेसुद्धा दोन चमचे घेतला आहे. तर हे जिरे मोहरी आहे ते आपल्या प्रमाणानुसार घ्यायचं, कमी जास्त आवडीनुसार. कसुरी मेथी घेतली आहे एक चमचा आणि फुटाण डाळ वाटीभर घेतली आहे. पोहे आणि फुटाण डाळ घालायला अजिबात विसरायचं नाही, त्यामुळे चकली आहे ते एकदम कुसकुशीत तयार होते. सर्व साहित्य इथे घेतलं आहे. तर तुम्हाला अनेकदा सांगते, तांदूळ एकदम सळसळीत वापरायचा. हरभरा डाळ घेतली आहे, त्याच्यापेक्षा कमी निम्म निम्म करत हे सगळ्या डाळी डाळी घेतल्या आहेत मी. उडीद डाळ, मूग डाळ, फुटाण डाळ, तूर डाळ, पोहे, शाबू, जिरे, कसुरी मेथी आणि धने. तर सर्व साहित्य इथं मांडून ठेवलं आहे आणि थोडं थोडं करून आपण भाजायला घेणार आहोत. भाजायला थोडासा वेळ लागतो, कारण की सर्व भाजणी आहे ते आपण मिडियम फ्लेम ते लो फ्लेममध्ये करणार आहोत. म्हणजे छान भाजणी झाली की चकली अगदी खमंग तयार होते.
तर तुम्हाला पहिलाच सांगते की अशा पद्धतीने तुम्ही चकली केला की बाकीचे चकलीचे व्हिडिओ आहेत ते तुम्ही बघणारच नाही किंवा एकदम परफेक्ट खुसखुशीत चवीला छान असे होते. तर हे आहे छान अशी चकलीची भाजणी करून घ्यायची. तांदळाचा कलर बदलला आहे. रेशनिंगचं तांदूळ असेल ते दोन ते तुम्ही दोन ते तीन वेळा धुवून तुम्ही सुकून भाजलं तरीसुद्धा चालतं. भाजून स भाजून घेतलं तर म्हणजे सुकून तुम्ही भाजून घेतलं चालतं. तर हे असे दोन दोन मापटे इथं तांदूळ भाजून घेतलं आहे. नंतर त्याच्यापेक्षा कमी आपण घेतलं होतं हरभरा, म्हणजे निम्म निम्म करत घेतलं होते. हरभरा डाळसुद्धा भाजून घ्यायची. तर सर्व भाजणी आहे ती मीडियम ते लो फ्लेममध्ये घ्यायची आहे, त्यामुळं गॅस भाजायला उशीर लागतो. गॅसवर भाजणं असेल तर पटपट भाजणी होते. शेगडीची ताव आहे तो कमी असल्यामुळं जास्त वेळ लागला. तर इथं हरभरा डाळसुद्धा भाजला आहे, करपायचं नाही. भाजली आपल्याला भाजलं की लगेच समजलं जातं की एकदम त्याचा वास आहे तो सुवास तो खमंग असा वास येतो. आपण उडीद डाळसुद्धा छान अशी भाजून घ्यायची, परतून घेणार आहोत. तर सर्व डाळी भाजल्या की चकली खमंग होतेच, कारण की भाजणी चांगली झाली की चकली चकली म्हणजे तयार छान होते. तर उडीद डाळसुद्धा छान अशी भाजून घेतली आहे, करपूस अशी छान अशी कुरकुरीत होते. सर्व साहित्य भाजले की मिक्स आहे ते कुरकुरीत असं होतं, म्हणजे चक छान अशी हे होतं, खमंगपणा येतो त्याला. तर हे आहे मूग डाळ आणि त्यामध्येच मी घातली आहे तूर डाळ. दोन्हीही साहित्य भाजून घ्यायचं. भाजताना आमच्या नंदुबाई होत्या करायला, तर आमच्या नंदुबाईशिवाय कुठलाही आम्ही पदार्थ करत नाही. एखादं मोठं घरात माणूस असलं की त्यांच्या हाताखाली केलं की चुकत नाही याची मात्र गॅरंटी असते. तर फुटाण डाळसुद्धा थोडीशी परतून घेतली आहे. शाबूसुद्धा भाजून घ्यायचा, म्हणजे सर्व साहित्य चांगलं कुरकुरीत तयार होतं, भाजणीसुद्धा चांगली होते आणि चकलीसुद्धा जास्त दिवस टिकते. तर सर्व शाबू आणि पोहेसुद्धा भाजून घेतले आहेत. ध आपले धनेसुद्धा भाजायला टाकले आहे आणि जिरेसुद्धा. हे दोन्ही साहित्य भाजले भाजले की त्यानंतर त्यामध्ये घालायची कसुरी मेथी. कसुरी मेथीसुद्धा घालायला विसरायचं नाही. चवीचं खायचं आहे म्हटल्यानंतर तो कसुरी मेथी घालायचं विसरायचं नाही. तर हे छान असं परतून घ्यायचं कुरकुरीत असं. तर सर्व साहित्य आता घालून घेतलं आहे. तर बघा हे आहे तांदूळ, हरभरा डाळ आणि हे सर्व पदार्थ करताना घर मात्र आनंदानं भरून उरतो बरं का. कारण की असे दिवाळीचे पदार्थ करायला गेलो की घरातली व्यक्ती आणि घरसुद्धा खूप आनंदवलं असतं. तर आता काय झालं आहे, पोहेसुद्धा आपण भाजून त्यात घाल घाल घालतो, पण भाग म्हणजे घालायच्या अगोदर हाताने चुरगळून घालायचं. काही वेळेला काय होतं, जे गिरणीत दळायला देताना ते अखंड तसंच राहिलं जातं, तसं होता कामा नये म्हणून हे हातानं चुरगळून घ्यायचं. म्हणजे पीठ आहे ते एकसारखं चांगलं होतं. आणि आणताना थोडंसं बारीक दळून आणायचं आणि गिरणीमध्ये थंड झाल्यानंतर दळायला द्यायचं. असं मिक्स करून घेतलं आहे आणि थंड झाल्यानंतर आणि गिरणीतनं दळून तर सर्व साहित्य थंड झालं की कुरकुरीत असं होतं आणि एका डब्यामध्ये काढून घ्यायचं. म्हणजे गारवा लागला की मऊ पडत नाही किंवा चांबट होत नाही. भाजला आहे त्यामुळे प्रश्नच नाही. तर ओवा घेतला आहे चार चमचे. तीळ भरपूर वापरायचा आपण चकलीला. तीळ असले की चकली सुंदरसुद्धा दिसते आणि आधीमध्ये तीळ लागतं ना भरपूर, त्यामुळे चकली छान लागते. तीळ घातला आहे तसं म्हटलं तर शंभर ग्रॅम चकली मसाला कोणत्याही कंपनीचा घेतला तरी स चालतो.
तर हा मी घेतला आहे रामबंधूचा. हिंग घालायची एक चमचा. तर तुम्हाला प्रमाण इथं पुढं तुम्हाला सांगते. तर इथं जे मी आता जे केलं आहे पीठ ते आहे ते एका टोपानं म्हणजे पातेल्यानं तुम्हाला दाखवणार आहे. लाल तिखटाचं आहे ते तुमच्या आवडीनुसार घ्यायचं, कमी जास्त प्रमाणामध्ये. जास्त आवडत असेल तुम्ही जास्त घेऊ शकता. बुकना घेतला आहे घरगुती केलेला, किंवा तुम्ही लाल काश्मीरची पावडर असते ना त्याचा वापर केला तरीसुद्धा चालतो. तर हे एवढं साहित्य बास पुरेसं होतं ही चकली करण्यासाठी. गॅस चालू करायचा, चकली करायचं काम चालूच होतं. पहिल्या घाण्याला मी नव्हते, दुसऱ्या घाण्याला म्हणजे दुसऱ्यांदा करताना आले आणि तो व्हिडिओ करायचा राहिला होता म्हणून इथं करायला घेतला आहे. त्या टोपामध्ये काय करून घ्यायचं, थोडंसं तेल घालायचं. तेलाचा वापर जास्त करायचा नाही, तेल किंवा पाणी ह्याचं प्रमाण मात्र लक्षात ठेवा. तेल घातलं आहे एक पडी, तेल चांगलं कडकडीत गरम झालं की बाकीचे साहित्य करायचं. आमच्या विनबाई आलत्या त्यासुद्धा मदत, आमचे विनबाई, नंदूबाई, जाऊबाई आणि आम्ही हे, त्यामुळे बाहेरची व्यक्ती आम्हाला कोणीही लागत नाही. आम्ही एवढीच बास होतो एखादा पदार्थ करायला किंवा दिवाळी करण्यासाठी. तर हे आहे तीळ आणि ओवा. छान असं हे तेल कडकडीत झालं की त्यामध्ये घालून घ्यायचं, परतून घ्यायचं. अजिबात गडबड गोंधळ करायचा नाही. असं वाटलं की गॅस बंद करायचा आणि सर्व मसाले घालून गॅस चालू केला तरी चालतं, किंवा जळून द्यायचा नाही. किंवा काय होतं, जळलं की कडवटपणा येतो त्यामध्ये. तर चकली मसाला घालून घ्यायचा आणि मिक्स करून घ्यायचं आणि लाल तिखट घालायचं, हिंग पूड घालायची. तर लाल तिखट आणि आहे ती तुमच्या आवडीनुसार घालू शकता. त्यामध्ये आता घालायचं एक तांब्या पाणी, म्हणजे एक टोप आहे त्या टो टोपाचा अंदाज तुम्हाला सांगते. एका टोपात एक टोपासाठी एक तांब्या पाणी लागतं. पाण्याचा वापर जास्त करायचा नाही. नंतर आपण मर्दून घेणार आहोत. मर्दून घेताना पाणी थोडं थोडं घालून आपण मळणार आहे. लाल तिखट घालायचं, चवीपुरतं मीठ घालायचं आणि ह्याची उकळी मारली की ह्यामध्ये पीठ घालणार आहोत. तर ही गाठी फोडून घ्यायच्या, गाठी राहिल्या की नाहीतर काय होतं, गाठी तशाच राहिल्या जातात आणि त्या पाण्यामध्ये त्याचा रस उतरत नाही. तीळ घातला आहे भरपूर तीळ घालायचं, कारण की तीळ आहे ते आपल्या चकलीवर दिसलं की छान अशी चकली देखणी पान दिसते, चकली बाई एकदम सुंदर दिसते. तर तुम्हाला इथं माप सांगते आहे टोप, घरामध्ये कुठलाही टोप असेल मोठा छोटा त्या प्रमाणानुसार पाणी घ्यायचं. तर एक तांब्या इथं पाणी वापरलं आहे एवढ्या ह्याला. तर तसं म्हणायला गेलं तर एक किलोला चारशे ग्रॅम पाणी वापरायचं असं आहे. तर आम्हाला इथं अंदाज लागला आहे, आम्ही चारशे ग्रॅम इथं पाणी ओतलं आहे, म्हणजे डबल ओतलं आहे, आठशे ग्रॅम ओतलं आहे, कारण की इथं पीठ जास्त घेतलं आहे. तर इथं पीठ घालून घ्यायचं ह्यामध्ये. लगेचच पाणी उकळलं की पीठ घाल घालताना अजिबात खाली लागून द्यायचं नाही, करपून द्यायचं नाही. आणि पीठ तुम्हाला वाटत कोरडं असलं तर हे मिक्स करून घ्यायचं. नंतर आपण थोडं थोडं करून आपण मळायला घेणार आहे, म्हणजे ह्याला ईर जात नाही किंवा चकली तुटत नाही. थोडं थोडं करून घेतलं की ते मिक्स करून घ्यायचं. सर्व मसाला ह्याला लागला पाहिजे अशा पद्धतीनं उलटण्या साहाय्यानं सगळं मिक्स करून घ्यायचा. आणि ह्या वेळेला गॅस बंद करायचा, म्हणजे गॅसचा आपला चालू म्हणजे खाली पीठसुद्धा जळायची हे नाही, टेन्शन नाही, कारण की आपली पिठा डाळी वगैरे आपण भाजून घेतलेल्याच असतात, आपली भाजणी चांगली झालेली असते, त्यामुळे ह्या पिठाचा पीठ भाजण्याचा काही संबंध येत नाही. तर ह्या मसाल्यामध्ये छान असं पीठ परतून घ्यायचं.
चटणी ते वगैरे ह्याला लागली पाहिजे सगळ्याकडला. आणि पाच ते दहा मिनटं हे झाकून ठेवायचं किंवा जास्त वेळ ठेवायचं नाही. पाच ते दहा मिनटं पुरेसे होतात. नाही तर जास्त वेळ ठेवला की त्या पिठातला म्हणजे वी गेला म्हणजे कसं तु चकली तुटली जाते किंवा तळताना फेस येतो, चकली विरघळली जाते तेलात, असं होतं. तर लगेच थंड झाले की मर्दून घ्यायचं, थोडं थोडं पाणी करून गोळे तयार करायचे. ज्या लागेल तसंच घ्यायचं, म्हणजे दोन दोन साच्याचंच एवढं पीठ मळून घ्यायचं, जास्त मळायचं नाही, एकदम थोडं थोडं करून. आणि मळ घेताना पाणी कोमट पाण्यानं हे मळलं तरीसुद्धा चालतं. तर म्हणजे तुम्हाला वाटलं की चकली जरा अशी थंड झाली तर तुम्ही कोमट पाण्याचा हात घेऊन मळलं तरी चालतं किंवा गार पाणीसुद्धा चालतं. तर बघा अगदी मस्त अशा काटेरी अशा चकल्या झाल्यात, बिना तुटता एकदम रेषेदार अशा. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच असतात, एकदम परफेक्ट अशा भाजणी, छान भाजणीची ही चकली तयार झाली आहे. तर हा व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडला असेल तर आणि ह्या चकली चकली नक्कीच ट्राय करा आणि केल्यानंतर प्लीज आपल्या सोनाली किचनला कमेंट करून कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर ही चकली अशी काटेरी तयार झाली आहे, वरचे तीळसुद्धा सुंदर दिसत आहे. तर कुरकुरीत खुसखुशीत आणि तिखट झणझणीत चकल्या तयार झाल्यात, सगळ्यांना आमच्या घरच्यांना आवडल्या आहेत. आणि कायम आमची हीच रेसिपी असते, म्हणजे नाही म्हटलं तर एक आठ ते नऊ वर्ष झालं ही चकलीची रेसिपी आहे. आणि ही रेसिपी आहे ती आमच्या नंदुबाईची आहे, आमच्या नंदुबाईच्यासाठी ही रेसिपी आहे, म्हणजे तिने ही तयार केली आहे असं म्हटलं तरी चालतं त्यांच्या मापानुसार. आणि खूप सुंदर होते, अजिबात चुकत नाही. तुम्हीसुद्धा नक्कीच तयार करा. असंच चॅनल पाहत राहा. धन्यवाद.